पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.
लोकसभा निवडणुकानंतर राज्याचा राजकीय मूळ आणि महाविकास आघाडीचा नूर पलटला आहे. नंदुरबार आणि धुळे लोकसभा मतदारसंघात मिळालेल्या यशानंतर आता धुळे जिल्ह्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लक्ष केंद्रित केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांनी आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यानिमित्त माजी केंद्रीय कृषी मंत्री व ज्येष्ठ नेते शरद पवार आज शिंदखेडा दौऱ्यावर आले होते. शेतकरी मेळाव्याच्या सुरुवातीला शरद पवारांनी धुळे शहरातील घरोघरी राष्ट्रवादी पोहोचवण्याचा श्री गणेशा केला. या मोहिमेअंतर्गत धुळे शहरात ठिकठिकाणी जनसंवाद मेळावे आयोजितही करण्यात येणार आहे. तसेच शहर विकासाच्या संकल्पनावर जाहीर चर्चाही आयोजित करण्यात येणार आहे. नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात सामील झालेले माजी नगरसेवक संजय पाटील आणि धुळे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या संकल्पनेतून नियोजित मोहाडी ते नगावबारी, राष्ट्रवादी आपल्या दारी या मोहिमेचा शुभारंभ आज शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आला आहे. मोहिमेचे ब्रँडिंग केलेल्या प्रचार वाहनाचे फीत कापून या जनसंपर्क मोहिमेचा शुभारंभही करण्यात आला आहे. तसेच माजी नगरसेवक संजय पाटील यांच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या मोफत रुग्णवाहिकेचे राष्ट्रवादी रुग्णवाहिका असे नामकरण करण्यात आले आहे व फीत कापून या रुग्णवाहिकेचेही लोकार्पण या प्रसंगी करण्यात आलं आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, धुळे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, संजय पाटील, ज्येष्ठ नेते NC Patil, Joseph Malabari, कल्पना महाले, नंदू एलमामे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी ज्ञानेश्वर परदेशी, rajyakarbharnews, Dhule.
Sahyadri समस्थित प्रज्ञ राहुनिया सुख दुःखात, चढ उतार एक समान अविचल वादळ.